हॅलो, मी सायली तुमचे स्वागत करते पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहात सगळे? मस्त राहा, स्वस्थ राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जावो ही स्वामींचरणी प्रार्थना. आजच्या सुंदर दिवसाची सुरुवात झालेली होती सुंदर अशा देवपूजा. आज मी तुमच्यासोबत एक छानशी अशी रेसिपी शेअर करणार आहेत. पाव होते घरामध्ये उरलेले, तर त्या उरलेल्या पावांचं काय करायचं, या पावाचे ब्रेड रोल बनवले आहे. कुकरमध्ये बटाटे उकडून घेतले, 5-6 बटाटे. आणि इथे कढईमध्ये मी तेल टाकले आहे. तेलामध्ये जिरी, मोहरी, बारीक चिरलेलं आलं आणि बारीक चिरलेला थोडासा लसूण, बारीक चिरलेला मीडियम साईजचा कांदा, तर हे सर्व जे आहे परतून घेतलं. त्यानंतर त्यामध्ये टाकलेले होती मी तर थोडीशी हळद, थोडंसं मिर्च पावडर. तिखट किती खाता त्यानुसार तुम्ही मिर्च पावडर ॲड करू शकता. तर इथं जो स्मॅश केलेला म्हणजे उकडलेला बटाटा होता तो आधी परतून घेतला. जो बटाटा आहे आपल्याला बारीक करायचा आहे. पावभाजीचं जे स्मॅशर असतं त्यानेही तुम्ही करू शकता. तर सगळ्यात शेवटी मी इथे ॲड केलेलं होतं मीठ, कोथिंबीर आणि कसुरी मेथी. आणि हा बटाटा जो आहे सर्व मिक्स करून घ्यायचा आहे परत आणि थंड करण्यासाठी ठेवायचा आहे. ब्रेड रोल बनवण्यासाठी जे आहे पाव होते, तर त्या पावाला मी असे मधून कट केलं होतं. आणि आता हे जे पाव आहे ते आपल्याला ह्या पाण्यामध्ये डीप करायचे आहे. पूर्ण डीप नाही करायचं, थोडंसं डीप करायचं आहे. पूर्ण डीप केलं तर पूर्ण पाव भिजू शकतो. आणि नंतर ह्यामध्ये जो बटाटा आहे रोलरसाठी आपण बनवलेला तो असा भरायचा आहे आणि असं रोल करायचा आहे. हे जे ह्याचे जे कोपरे आहे पावाचे ते पाण्याच्या साहाय्याने बंद करून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे एक एक करून आपण जे आहे ते सर्व रोल आधी बनवून घ्यायचे आहे. आणि ह्या रोलरला मग थोडा वेळ तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा तुम्ही ह्या रोलरला डायरेक्ट करू शकता. तर रोलर करण्यासाठी इथे मी कढईमध्ये घेतलेलं होतं तेल. तेल जे आहे मीडियम गॅसवर ठेवायचं आहे. मग हे रोलर आपल्याला तळून घ्यायचे आहे. हे जे रोलर आहे ते मीडियम फ्लेमवरतीच तळायचे आहे. फ्लेम फास्ट नाही करायची. जर फ्लेम फास्ट केली तर रोलर जळू शकतात. आणि छानशी अशी मग फ्राय करून घ्यायचे आहे आणि गरम गरम जे आहे सर्व करायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही किती छान क्रिस्पी असे रोलर झालेले होते. दिवसांनी जे आहे हळदी कुंकाला मुहूर्त आलेला होता. हळदी कुंकासाठी मी जे आहे अशी छानशी अशी रांगोळी काढलेली होती. रांगोळी जी आहे ती मुले पुसून टाकतील म्हणून मी अशी रांगोळी काढली होती. आणि या फुलांच्यामध्ये मला फ्लोटिंग कॅन्डल्सही लावायच्या होत्या, परंतु शार्वी ओढेल म्हणून मी फ्लोटिंग कॅन्डल्सही नव्हत्या लावलेल्या. हळदी कुंकासाठी जी आहे तयारी आधीच केलेली होती. आणि इथे मी हळदी कुंकासाठी ही साडी घातलेली होती, मेहंदी कलरची पैठणी. आणि हा ब्लाऊज जो आहे तो दुसऱ्या पैठणीचा आहे, पण ह्या साडीवरही मॅच झाला म्हणून ह्या साडीवर मी काही दुसरा ब्लाऊज शिवलेला नाही.
हळदी कुंकासाठी मी हे खणाचे असे पाऊच आणलेले होते खणच्या कपड्यामधले. हे जे आहे पाऊच मी पिंपरी कॅम्पातून आणलेले होते. एखादी उपयोगी वस्तू आणायची होती म्हणून मी हे पाऊच आणलेले होते. छान मिळाले मला हे, स्वस्त पण मिळाले आणि उपयुक्तही असे आहेत. जर तुम्हाला कुठे बाहेर जायचं असेल किंवा काही वस्तू ठेवायच्या असेल तर हे तुम्ही त्यात ठेवू शकता. खूप दिवसापासून चाललं होतं हळदी कुंकू करायचं, पण काही जमतच नव्हतं. मग फायनली एक आजच्या दिवशी हळदी कुंकू जे आहे ते करून घेतलं. थोड्याच बायकांना मी बोलवलं होतं, जास्त एवढं काही सांगितलेलं नव्हतं हळदी कुंकासाठी. आणि छान असा मस्त असा कार्यक्रम झाला हळदी कुंकाचा. तुम्हालाही हळदी कुंकू करायचे असेल तर अजूनही 5 दिवस आहे, म्हणजे 16 तारखेपर्यंत. 16 तारखेला जी आहे रथसप्तमी आहे, तुम्ही हळदी कुंकू करू शकता. हळदी कुंकू हे मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत करतात. आणि ह्या ज्या आहेत त्या दोघीजणी माझ्या सुना आहेत, म्हणजे जावेच्या सुना आहेत. आणि ही जी आहे ती माझी जाव आहे. म्हणजे आमचं जे आहे कुटुंब आम्ही खूप मोठं आहे. आम्ही इथं जे आहे इथलेच म्हणजे पिंपरीचेच असल्यामुळं आमचे सगळे जे आहेत नातेवाईक म्हणू शकता किंवा भाऊबंद म्हणू शकता ते इथेच राहतात. आणि सगळंजण मिळून आम्ही असे छानसा असा कार्यक्रम करतो. छान झाला हळदी कुंकाचा कार्यक्रम, सर्वजणी आल्या होत्या. परंतु सर्व जणींना व्हिडिओमध्ये काही कॅप्चर नाही करता आलं, कारण कोणाला व्हिडिओ आवडतात कोणाला नाही आवडत, तर आपण प्रत्येक जणांना व्हिडिओमध्ये कॅप्चर नाही करू शकत. ही आमच्या घरातली मोठी सूनबाई आणि ह्या शेजारी जे बसल्यात आहे त्या माझ्या जाऊबाई आहेत.
आम्हाला पण घेताय काय व्हिडिओ मध्ये? आम्ही बघतोय बरं का व्हिडिओ.
चांगला येतोय.
ह्याही माझे व्हिडिओ बघतात यूट्यूबवर आणि त्यांनी कौतुक केलं की छान व्हिडिओ वगैरे असतात. असं छान वाटतं आपल्याला कोणी आपलं कौतुक केलं की, कारण एक वर्ष झाले की मी यूट्यूबचे हे जे आहे व्हिडिओ बनवते. मध्यंतरी एक गॅप पडलेला होता, परंतु आता माझे व्हिडिओ जे आहे ते कंटिन्यू येत आहे. जर तुम्हीही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करून सांगा की व्हिडिओ कसे वाटतात ते.
तर अशा प्रकारे हळदी कुंकवाचा कार्यक्रम झाला. इथे मी जे आहे काही फोटोही ॲड केलेले आहेत, कारण सगळ्यांचाच व्हिडिओ काढता नाही आला म्हणून मी जे आहे इथं फोटो ॲड केलेले आहेत की हळदी कुंकवासाठी आलेल्यांचे. आणि छान झाला कार्यक्रम. त्यानंतर जे आहे मला इतर दोन ठिकाणीही हळदी कुंकवाला जायचं होतं. त्यानंतर मी जे आहे भाकऱ्या बनवल्या, कारण घरातल्यांनाही जेवायचं होतं, त्यांनाही उशीर झाला होता जेवायला. मग ते सगळे जेवायला बसले तोपर्यंत मला अजून दोन ठिकाणी जायचं होतं, म्हणजे माझ्या जावेकडे आणि बहिणीकडे हळदी कुंकवाला जायचं होतं मला. भाजी काही मी बनवली नाही, कारण सकाळची थोडी भाजी होती आणि ह्यांनी जे आहे बाहेरून एक भाजी आणलेली होती, त्यामुळं मग मी जे आहे चपात्या आणि भाकऱ्या केल्या आणि मग मी गाडीवर माझ्या बहिणीकडे गेले. छानशी अशी तिने रांगोळी काढलेली होती. तिने जे आहे पानं, फुलं ह्यांची मिळून छानशी अशी रांगोळी काढलेली होती. त्याचप्रमाणे जे शृंगाराचं साहित्य आहे, जसे की बांगड्या, मंगळसूत्र, कानातले टॉप्स, नेकलेस, टिकली, नेल पॉलिश ह्याची मिळून तिने अशी छानशी अशी रांगोळी काढली होती. आता बरेच ठिकाणी ही अशी ही डेकोरेशनची रांगोळी काढतात, छान वाटत होतं. त्यानंतर तिच्या इथंही हळदी कुंकू घेतले आणि थोडा वेळ बसले मी, एक 5-10 मिनटं तिच्या इथे बसले असेल. त्यानंतर मी जे आहे माझ्या जावेकडे गेले, त्यांच्या इथे मला हळदी कुंकवासाठी जायचं होतं. तर जावेकडे आल्यानंतर त्यांनी ही छानशी अशी सुंदरशी रांगोळी काढलेली होती, असं छानसं डेकोरेशन केलेलं होतं. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्सही नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल पुन्हा एकदा thank you so much.